गावभर केल्या दिखावटी, शेवटी नमुन्याची फजिती.
पाहिला श्रावण संपलाय, गणपती संपले, तरी सुद्धा काही नियोजन आहे का नाही? त्याला फोनच करतो आता.
हो. हॅलो,
अ, काय करतो? इकडे आहे ना.
झोपलोय.
अरे सारखा झोपतोयस का?
मग काय करायचंय तूच सांग.
अरे इकडे आहे ना चौकात.
बर आलो.
रिक्षावाल्याचं पोरग झालं कलेक्टर.
अरे सुईचा तरी पेपर.
हा हा, कलेक्टरचं पोरग झालं रिक्षावालं. अरे ते जाऊन दे, मी काय म्हणतो माहितीये का, श्रावण संपलेत, गणपती संपलेत, काही नियोजन आहे का नाही?
काय? अरे नियोजन कशाच करतो पण?
मी म्हणत होतो कोंबडीच नियोजन करायचं.
पैसेच नाही तो. कर ना मग नियोजन, मी कुठं काय म्हणतोय.
Then पैसे.
अरे पैसे सोडून काय पण मग पैसेच नाही तो.
होय.
हम्म. आपल्या मित्रांनी शिव टाकले पदेनी, त्याच्यातून कोंबडी आणून उधार.
अरे ते भुरट नाही द्यायचं उधार.
बघू ना तुला काय करायचं, मी आहे चल.
चल, पण मी काय बोलणार नाही, तूच बोल.
बर नुसता फ्राय फ्राय खाऊ.
हा, नुसता फ्राय.
एक तर सहा महिने झाले काही खाल्लं नाही, पैसे झाले तंगी चालू आहे.
हा, खायलाच पाहिजे आता, लय दिवस झाले काही खाल्लो नाही.
खायलाच पाहिजे आता. हा ना.
हा,
अरे आपली लई ओळख आहे, तुला माहित नाही अजून.
उचट आता दिले ते दिले.
हायला आता तो तिथेच बसलेलं आहे बेटे. कोणी आहे का? हाय हाय चल. अं, कोण आहे का?
आहे ना, कोणती देऊ?
गेला कोणती पण एक.
आता काय म्हणतो? धरा कोंबडी.
चल.
होय, पैसे का तुमचा बाप देईन का?
भाऊ आपला राव.
शेडच्या कामाला नाही आला आता कोंबडी घ्यायला आला थोय भुटन आणि काय ते?
अयो अ, तो आपला माणूस आहे ना राव भाऊ.
तस नाही, काय नाही जमत नाही इथं. ना नाही का?
इज्जतच काढली राव पार आपली तर.
ना नाही का?
हे, तुला म्हणलं होतं ते भुरट कोंबडी देणार नाही.
अरे त्यांनी दिली असती रे, आपण ते शेडच्या कामा आलोत का?
हे ना, ते खरं आहे राव.
कुठं चालले जड? अरे कोंबडी आणायला चाललो होतो बरं का, पण पदेने उधारच दिली नाही. नियोजन चाललं होतं आज.
अरे काऊन नाही दिली त्यांनी उधार?
ते म्हणला कोंबडी घ्यायला बरं आलात आणि शेडच्या कामाला नाही आलात.
अरे जायचं ना मग शेडच्या कामाला. चला तुम्ही, मला शंभर टक्के देईन. मी गेलतो त्याच्या शेडच्या कामाला.
आता तूच माग भाऊ, आमची परिचय काढली त्यांनी.
कमून इज्जत काढली?
ते म्हणला खायला पळतात आणि कामाला नाही आलात.
तुमचं कसं आहे माहिती का, काम म्हणलं का तोंड लपायचं आणि खायला जायचं म्हणलं का लगेच वर तोंड करून निघायचं. बस गपचिप.
बैस ना लवकर, चल ना. अहो, हं.
आता बघा मला कसा देतो. चला
चला.
आता बघा मला कशी देते. बाबा काय करतो?
काय नाही, बसलाय कोंबड्याला राखण.
अहो कोंबड्या लय मोठे झाले बेटे.
खायला घालतोय, उगाच नाही मोठं झालं ते.
अरे ते तर आहेच. अरे एक तेवढी कोंबडी दे बरं.
चल ना, तुला नाही द्यायची तर कोणाला द्यायची?
चांगली मोठी बघून द्या, आम्हा तिघाला खायची.
ठीक आहे, कोण कोण?
हे काय होतं आम्ही तिघ.
तू एकटा असता दिली असती, पण ते ते दोघेत नाही, मी नाही देत कोंबडी.
अरे तो आपला माणूस आहे बेटे.
नाही नाही.
अरे देणार राव पदे.
तू पाहिलं निघलं तुला चापटीत खाली पाडीन.
अरे देणार राव तो आपला भाऊ राव.
नाही नाही निघ, निघ, निघ. नाही निघ. चल बाहेर.
चला बेटे, चला बेटे, तुमच्यामुळे द्याय ना ते मला.
चला आता दुसरं नियोजन करावं लागेल काहीतरी.
चला.
इथं थांबू, नियोजन करू मस्त आता. हम्म. थांबा, उतरा बरं. अयो.
नियोजन मस्त करू. त्यांनी काय कोंबडी दिली नाही आपल्याला.
शिब्या तूच बघ बरं आता काय नियोजन करायचं इथं.
तूच बघ राव आता, मी तरी काय सांगू.
थांबा, तेच विचार करतोय. आयडिया
काय?
तरच करू.
अरे सांग ना बाबा, आम्हाला तू काय सांगत कुठे?
सांग ना, काही पटत.
चोरी करावं लागेल
अरे
कोंबडीची.
मी नाही येणार भाऊ.
अरे खायचं म्हणलं करावं लागेल, एकच तर चोरायची.
तरी बी नाही भाऊ, मला घरलेलं हानते ना. मी नाही येणार, तुम्हाला काय करायची ते करा.
तुझ्याकडे काही दुसरा उपाय आहे का?
नाही भाऊ, माझ्याकडे दुसरा काही उपाय नाही.
मग आता दुसरा काही उपाय नाही तर चल.
चोरी करावंच लागेल.
तुला यायचं असलं तर चल, जर तू नाही आला आणि पकडीलं तर तो ना शंभर टक्के सांगणार आम्ही यांनी सांगितलं म्हणून.
हम्म, आता काय मला काही दुसरा उपाय ठेवला नाही.
चला चोरी काय तुमची अशा बापाने केली काय?
चला.
आमच्या बापाने कधी चोरीच नाही गेली.
अरे मी कसल्या येड्याला पाळीतोय.
मी काय चुकीचं केलं काय?
अरे मी तसं नाही म्हणत, चोरी अशी करावं लागते का?
मग कशी करावं लागत ती?
हात तर लागते ना.
आयो माय, आता काय माणसं मारायची काय?
अरे येडे कर काय? अरे खरंच मी येडे पाळीतोय.
काय झालं? कोण येडे?
कोण नाही येडे, मीच येड आहे.
अरे सांग ना काय झालं? कोण माणसं मारायचे म्हणत होता तुम्ही?
अरे तशी हातार नाही म्हणत मी.
मग कोणत्या तर?
अरे जाळी तोडायसाठी कुऱ्हाड लागत आणि खांदायसाठी कुदळी लागत.
हा, कोण आणला तर?
मी नाही आणणार, मला गरले हाणते, मला म्हणतील माणसं मारायला चालला काय?
ओ मॅ खेळाडीचा विषय सोड, तुला चालवावं लागेल.
मी आणतो बुवा.
मी ना
बरं मी आणतो.
ओय, पण चोरी करायला कधी जायची?
अरे रात्रीच करावं लागेल, दिवसा चोरी करून जमणार नाही.
अरे घरले मला काय रात्री येऊन नाही देणार, करायची असली दिवसात चला.
अरे धरलं का कपडे फाटूस हाणते ना.
हे काय मला काही सांगू नका, चालायचं असलं तर लगेच चला.
ए ओम्या काय म्हणताय?
बघ बुवा आता हरे पण रात्रीला बरं म्हणन.
नाही नाही लगेच चला लगेच.
अरे हरे जाऊन दे, आपण दोघं जाऊ चोरी करायला.
नाही नाही हरे म्हणन तसंच.
अरे संगतच बघायला लागली बा मला तर.
मला
बरं जाऊ दिवस मग आता काय.
आता कसे लाईनी आले.
ओम्यावानी संगतच भगार लागली, नाही तर मी काय येतोय.
तुम्हाला काही मानला का?
मी तुला काय काय म्हणू, मी हाराला बोलतोय.
तर लगेच नाही चोरी करायला.
कुऱ्हाड आणि कुदळ घेऊन ये, मग निघू.
मी जातो आणि कोराडून कुदळ घेऊन येतो.
होय, हे काय घेऊन आलास?
कोयता.
तुला काय सांगितलं होतं? कुऱ्हाड आणि कुदळ.
अरे कुदळ आणि कुऱ्हाड घरी नव्हतं, आपल्याला देण्यातच नाही.
मग हे बरं देणार राहिलं.
अरे ते पण देणार नव्हतं. चल चल चल, कोयता दिसला म्हणून आणला.
बरं झालं काहीतरी का होईना आणलं बुवा.
खरंच येडे पाहिले बरे.
चला मग लवकर जाऊ.
चला.
बस आले गाडी चालताय ना काय बाहेर हट.
अरे मी लय भारी चालतो असतो ढरू ढरू.
हाय पुढे बस दी.
कोणी हाय का नीट बघा बर का. अय चोरीला आलो तू दोन तीन कोंबड्या घेऊन तो. अरे शुभ्या, दोन कोंबड्या ऐकल्या तर किती पैसे होते रे?
अरे भुरटे हो, इथे खायला भेटली तेच नाही होईन.
आयला पण माझ्या तोंडाला पाणी सुटलं रे. हो
अरे आता काय खाणार नाही सारखा परक टरक परक टरक काय आला
भात खाऊन आलतो.
तुला ते खाल्ला असेल भात आजवर पाडला का दिन ते एक ढोळाला
शिव्या मारल्या.
त्याच्यात राहायला खाणार नाही का ती पाठीवर भात नुसता टराक पुरुक टरक पुरुक आतल्या टाकलंच गाडी.
नाही पादत राव, न्या ना मला. न्या ना.
आता जर पाडला का मुंडकाच कोयता टाकतो.
बरं चला. प- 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 प-
पांढरा भाड खाऊन सुद्धा चोरी करतो. ओ दादा दादा नाही राव दादा दादा अरे मी ना आलो चोरी करायला राव, मला आणलं तू चोरी करायला.
तुझ्या खुशी.
अ नाही राव दादा दादा नाही ना.
तुला मित्र आहे म्हणून तुला सोडून देतो.
बर दादा धन्यवाद दादा दादा धन्यवाद.
ठीक आहे आता.
इकडे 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 इकडे.
औ बाबू तुमच्या आईला मलाच आणलंय मला.
मला तर हागाला आली आठ दिवस म्हणून म्हणून घेऊन गेलो तुम्ही.
आता मला नाही करायची चोरी, मी चाललो घरी.
शुभ्या, मी तुला सांगतोय, तुला चोरी करावंच लागन, नाहीतर मी अख्ख्या गावाला सांगन तुला लय आणलंय.
अरे लय आणलंय भाऊ, काय नाही हो तर आणलंय. आता माझ्या चोरीच व्हायना.
शिब्या, तू फक्त सोबत चल, आता मी करतो चोरी.
चला भाऊ आता, पण मी काही करणार नाही भाऊ. चला
हा काय नाही करू मी आहे.
बाबू लय हाणलंय
पण ते गेलं ना. तू आणलं ना.
बाबू.
गप्प हावडे.
अयो अयो अयो.
उठा, आत चला. चला चला, नाही जाण कसं टाकील, चला. फटाफट उठा. तीन आता कोणी कोणी चोरल्यात?
आता नाही चोरी.
हा,
एक
कोण सांगितलं?
घेऊन आलता
मी गाडीवर
घेऊन आलता मी नाही घेऊन आलता.
नंतर सांग.
मला नाही.
कोण चोरलं का?
मी तर आलो ना, मला आणलं तर मी आलो नव्हतो.
कोणत्या गेलता?
मला
परत येते का?
परत नाही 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 नाही.
नाही नाही आता आता नाही आलो.
पण यार चोरी केली.
ठीक आहे, आता बाहेर.